कोल्हार बेलापूर रोडलगत झुंबरलाल कुंकुलोळ व्यापारी संकुलासमोर कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं बालगोपाळांसाठी उभारण्यात आलेल्या प्लेईंग गार्डनचं लोकार्पण झाल्यानंतर बालगोपाळ आणि आबालवृद्धांसाठी हे प्लेईंग गार्डन खुलं करण्यात आलं. हे गार्डन अल्पावधीतच बालगोपाळांसाठी एक आकर्षण बनलं असून सकाळ आणि संध्याकाळी या ठिकाणी घसरगुंडी, झोके, फिरते पाळणे आदी खेळामुळे खेळ खेळण्यात बालगोपाळ यांच्यासह आबालवृद्धही रममाण झाल्यामुळे बालगोपाळांचा सुट्ट्यांचा आनंद द्विगुणित झालाय. कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी पुढाकार घेऊन तीन ते चार महिन्यांपूर्वी नगर मनमाड राज्य मार्गालगत आम्ही कोल्हारकर चा ॲक्रेलिक नामफलक तसेच कोल्हार बेलापूर रोडलगत ओपन जिमचं लोकार्पण करून नागरिकांसाठी ही ओपन जिम खुली केली. त्यानंतर काही दिवसातच लहान मुलांसाठी ओपन प्लेईंग गार्डनची उभारणी करण्यात आली आहे. लोकार्पण झाल्यानंतर बालगोपाळांसाठी खुले करण्यात आले. अगदी पहिल्या दिवसापासूनच या गार्डनमध्ये पालकांनी आपल्या मुलांसह हजेरी लावण्यास सुरुवात केली आणि आता तर सुट्टी असल्यानं सायंकाळी सहा नंतर या गार्डनमध्ये लहान मुलांसमवेत त्यांचे पालकही रमलेले दिसून येतात. या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यात आली असून दिवसभर उकाड्यानं हैराण झालेले, घरामध्ये बसून कंटाळलेले पालक सायंकाळी या ठिकाणी येऊन रमतायत. रात्री उशिरापर्यंत बालगोपाळांची या ठिकाणी खेळण्यासाठी गर्दी असते. आम्ही कोल्हारकर नामक फलक ओपन जिम आणि प्लेईंग गार्डन कोल्हार भगवतीपूरकरांसोबतच परिसरातील नागरिकांचंही आकर्षण ठरलंय. ओपन जिम उभारणीचं काम कोल्हार येथील कॉन्ट्रॅक्टर रवींद्र शिंदे यांनी केले. या प्लेईंग गार्डनमुळे बालगोपाळांचा सुट्ट्यांचा आनंद निश्चितच द्विगुणित झालाय. रात्री उशिरापर्यंत लहान मुलं येथे खेळण्यामध्ये दंग झालेली दिसत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.